jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. महाराष्ट्रात राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलंय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या ख्रिस्ती धर्मगुरूंविषयीच्या कथित वादग्रस्त वक्तव्याचा कोपरगाव शहरात तीव्र निषेध करण्यात आला. सोमवारी सात जुलै रोजी कोपरगाव तालुका ख्रिस्ती समाजाच्या वतीने शांततेचा मूक मोर्चा काढण्यात आला. शहरातील विविध ख्रिस्ती संघटना, युवक, युवती आणि नागरिक मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले. हातात निषेधाचे फलक घेऊन हा मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला. कोणताही गोंधळ न करता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा शांततेत पार पडला. मोर्चाच्या अखेरीस ख्रिस्त समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आलंय, ज्यात आमदार पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे. Father Vishal Tribhuvan, Sister Mary, Ajay Bhosale यांच्यासह अनेक ख्रिस्ती संघटनेचे पदाधिकारी, महिला, युवक, युवतींनी सहभाग नोंदवला. समाजाने शासनाला इशारा दिलाय की वेळेत कारवाई न झाल्यास जबाबदारी पूर्णपणे शासनाची असेल. पंढरपूरची वारी करून घरी परतत असताना येळपणी येथील वारकरी मल्हारी बाजीराव पवार यांच्या मोटारसायकलला एका अनोळखी ट्रॅक्टरने धडक दिली. या अपघातात मल्हारी पवार व पंखाबाई मल्हारी पवार यांचा मृत्यू झाला. हा अपघात रविवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास झाला. या घटनेने येळपणे गावावर शोककळा पसरली आहे. सद्यस्थितीत बदलत्या हवामानाचा बदलता परिणाम सजीव सृष्टीसह अन्य क्षेत्रांवरही होत आहे. अशा स्थितीत वृक्ष लागवड महत्त्वाची मानली आहे, जेणेकरून पर्यावरणाचा समतोल राखण्यास मदत होईल. म्हणून एक पेड माँ के नाम हे जागतिक अभियान सुरू करण्यात आलं असल्याचं प्रतिपादन संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे यांनी केलाय. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे, चेअरमन ऋषिकेश ढाकणे तसेच व्हाईस चेअरमन माधवराव काटे यांच्या मार्गदर्शनाखाली भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच सहकार मंत्री अमित शहा यांच्या संकल्पनेतून आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस तसेच केंद्र शासनाच्या स्वतंत्र सहकार मंत्रालय स्थापनेला चार वर्षे पूर्ण झाल्याचे अनुषंगाने स्थापन दिनाचे औचित्य साधून सोमवार दिनांक सात रोजी कारखाना कार्यस्थळावर ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांचे मातोश्री स्वर्गीय सुमनताई बबनराव ढाकणे तसेच कारखान्याचे अध्यक्ष ऋषिकेश ढाकणे यांच्या मातोश्री सौ प्रभावतीताई प्रतापराव ढाकणे यांच्या नावाने एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात श्री गर्जे हे बोलत होते. प्रशासकीय अधिकारी Popatrao Kedar, chief engineer Pravin Kaluse, chief accountant Tirthraj Ghungrad यांच्यासह आदी कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आषाढी एकादशी निमित्त संत ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी असलेल्या नेवासा येथील माऊलींच्या पैस खांबाचे हजारो भाविकांनी दर्शन घेतलंय. यावेळी भाविकांच्या ज्ञानोबा माऊली तुकाराम या नामघोषाने परिसर दुमदुमला होता. रविवारी पहाटेच्या सुमारास पैस खांबाला नाशिकहून थेट ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणासाठी आलेल्या भाविकांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. पहाटेपासूनच येथे भाविकांची दर्शनासाठी मोठी रीघ लागली होती. श्रीरामपूर शहरात गेल्या अनेक दिवसांपासून पाणी टंचाईचे संकट गडद झालंय. याबाबत भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी पाठपुराव्यानंतर केलेल्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्रीरामपूरला तत्काळ पाणी सोडण्याचे आदेश जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्यात. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावात सध्या केवळ एक दिवस पुरेल एवढा पाणीसाठा शिल्लक होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नेवासा तालुक्यातील चांदे कुकाणा रस्त्यावरील पेट्रोल पंपाजवळील वळणावर झालेल्या अपघातात टेम्पोच्या धडकेत मोटारसायकल स्वार जागीच ठार झाला, तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कुकण्याकडून चांद्याकडे येणाऱ्या टेम्पोची दुचाकीस धडक बसली. दुचाकीवरील शिवाजी पंडित कोते यांचा जागेवर मृत्यू झाला, तर मागे बसलेल्या महिलेला जबर मार लागला असून तिला जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलाय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवून दिलाय. जिल्ह्यातील धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून भंडारदरा, निळवंडे, मुळा, आढळा आदी धरणात आवक सुरू असून भंडारदरा व निळवंडे धरणातून विसर्ग सुरू आहे. धरणात दिवसेंदिवस वाढत असलेली आवक समाधानकारक असली तरी या धरणाच्या लाभ क्षेत्रात पावसाने मारलेली दांडी चिंताजनक आहे. लहान मोठ्या नऊ धरणात चौतीस टी एम सी पाणीसाठा उपलब्ध झाला असून गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा तेवीस हजार नऊशे सत्याऐंशी पूर्णांक त्रेचाळीस दशलक्ष घनफूट म्हणजे जवळपास चोवीस टी एम सी इतका अधिक साठा झाला आहे.
कोपरगाव शहरात विविध योजनेअंतर्गत चार कोटी अडुसष्ट लाख रुपये निधीतील विकास कामांचा शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे हे होते. आज सकाळी कोपरगाव शहरातील नूतन नगरपालिका कार्यालयाजवळ तीन पूर्णांक छत्तीस कोटींचे व्यापारी संकुल, नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक चार मध्ये एक पूर्णांक चार कोटीची विकास कामे व प्रभाग क्रमांक सात मध्ये अडतीस पूर्णांक तीन लक्ष रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी मुख्याधिकारी सुहास जगताप, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील, शहराध्यक्ष सुनील गुंगले, धरम बागेचा माजी नगरसेवक वीरेन बोरावके, दिनार कुदळे, अंबादास वडंगळे, मेहमूद सय्यद, व्यापारी महासंघाचे सुधीर डागा, कुशल होंडे, बाळासाहेब रुईकर, डॉक्टर तुषार गलांडे, राजेंद्र वाकचौरे, सचिन गवारे, शैलेश साबळे, संतोष शेलार, विकास बेद्रे, शंकर घोडेराव आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव शहरातील साईनगर भागात दिवसाढवळ्या घरफोडी करून जवळपास दोन ते अडीच तोळ्याच्या सोन्याचा ऐवज लंपास झाल्याची घटना घडली आहे. यामुळे परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. कोपरगाव शहरातील साईनगर येथे राहणारे आप्पासाहेब शिंदे सर हे सोमवार दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घराचे कुलूप लावून कुटुंबासोबत बाहेर कार्यक्रमासाठी गेले होते. सर्व कार्यक्रम आटपून शिंदे हे दोन वाजेच्या दरम्यान घरी परत आले असता त्यांना घराचा दरवाजा कुलूप तोडलेला दिसला. त्यांनी घरात प्रवेश केला असता घरातील कपाटातील सामानाची उचकापाचक केली असल्याचं निदर्शनात आलं. त्यांनी तत्काळ शहर पोलीस ठाण्यात याबाबत कळविलं असता पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक S R Pawar, police constable Prakash Kundhare यांनी घटनास्थळी पाहणी करत पंचनामा केला. यावेळी शिंदे यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की घरातील जवळपास दोन अडीच तोळे सोन्याच्या दागिन्याचा ऐवज चोरीला गेलाय. तसेच शेजारील डॉक्टर रवींद्र मगर यांचा देखील घर फोडण्याचा अयशस्वी प्रयत्न झालाय. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
मी बारा वाजता घरा घर बाहेर गेलेलो असताना आणि दोनच्या दरम्यान घरी आलो, तर त्यावेळेला आमच्या घराचं घराचा दरवाजा उघडा दिसला आणि ते कुलूपही तोडलेलं दिसलं. त्या त्यावेळेला आम्ही गेटचं लो लॉक उघडून आत आलो, तर आतमध्ये सगळे उचकापाचक करून अं, सगळं सोनं नाणं वगैरे ते घेऊन गेले. जवळ अडीच तीन तोळ्याचा ऐवज त्यांनी नेलेला आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी तसंच अं, पुढचा दरवाजा उघडून मागचा दरवाजाही उघडून ते पसार झालेले आहेत. आणि अशा जर दिवसा ढवळ्या घ- घटना घडत असतील तर नागरिकांनी कुठे जावं की नाही हा मोठा प्रश्न आलेला आहे. म्हणजे ठीक आहे, रात्री होतं आपण मान्य करतो, आपण झोपेत असतो किंवा बाहेर असतो, पण आता दिवसा सगळं गल्लीत लोक असतानाही असे जर चोऱ्या होत असतील तर याला कुठेतरी निर्बंध घातला गेला पाहिजे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.